योगेश भाऊ फडतरे लोणीचे विकास सेवा सोसायटीचे चेअरमन यांच्या वतीनं माझ्यासाठी एक हजार रुपये बक्षीस आलेला आहे कॉमेंट्रीला. हा, आयुष फडतरे पुणे जिल्हा चॅम्पियन आणि आदित्य जाधव. कुस्तीची सुरुवात होत्या. यश खराडे आलाय का? सूरज शेडगे आहे का? निखिल मानेचा कब्जा घेतलेला आता. माझ्याकडे पाचशे रुपये तुझं जमायत निकल्या. गाठ पडली ठका ठका. निखिल म्हणतोय भले भले गेले गोटे का आता नाही. चिलाट म्हणतोय माझी काय वाट. तोही वरचा म्हणतोय हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के दे गिरा दम नहीं. शुभम शिंदे भैया औंध औंधचे युवा नेते उपस्थित आहे तिथं, त्यांचं स्वागत आहे. सागर सावंत कुठं आहे हो? गणेश फडतरे बरोबर ना? नागाच्या कुट्ट्याचा पैलवान आणि मध्य प्रदेशचा पैलवान आहे. इथं बस बरं, इथलं सगळी शिस्ती बांधल्या. शरद पवार आतेच आहे. संग्राम सूर्यवंशी. बरेच पैलवान कुस्ती सोडलं की कुस्तीला राम राम केला की लांब जातात, पण शरद आणि संग्राम मी माईक घ्यायच्या अगोदर पासून माझी. आणि अमोल फडतरे, अमोल भैया फडतरे आपण या चला या त्या चालू करा. कुमार अथर्व प्रमोद जगताप युवा उद्योजक पंधरे उपस्थित आहे तिथं, आत येऊन जावा. अथर्व प्रमोद जगताप. हो ए ए ऐका की हा संपलेला कुस्तीमध्ये निखिल माने.
ए उडी मारून दे की.
टाळ्या करा की जरा तिला, टाळ्या करा की,
ए थांब जरा.
टाळ्या करायच्या असतात. एक.